पण दिसत नाही काहीच, पण ग्राउंडमध्ये पब्लिक किती आहे. हे टॉय दिसत ना, हे खेळायला आलेत सर्व. बाहेर दिसत सुद्धा नाही अजून. क्रिकेट प्रेमी, वा,
केसचा धमाका.
हे असे क्रिकेट प्रेमी असतात. 5:30 वाजता उठून ग्राउंडमध्ये आलेत. आणि हे बाकीचे पब्लिक तर आमच्या अगोदर, म्हणजे ते किती वाजता आलं असेल विचार करा. अजून गर्दी नाही आहे, पण या ग्राउंडमध्ये एवढी गर्दी होते नंतर खतरनाक.
अशी एवढी गर्दी राहील तर काय नाही रे.
खेळायला मजा येते रे गर्दी नसेल तर.
दोन मॅच होतील इथं टुर्नामेंट. तिकडं पण दोन चार होतील मॅच होती.
मी तर होतातच. नाही, जर जास्त टाइम झाला ना तर दोन दोन असे बाजूला पिच आहेत, इकडनं दोन.
हा बघा बारका पोरगा 10वीची एक्झाम असून इथे खेळायला येतो.
काय
केव्हापासून आहे 10वीची इथे एक्झाम तुझी?
हा, 1 मार्च.
10वीची एक्झाम अरे पण कॅन्सल होणार आहे मग.
अरे हो, बरं, कोरोना माझा भाव आहे.
कोरोनाचा भाव येतोय ना,
हाच भाव आहे कोरोनाचा सध्या.
कोरोनाचा भाव येणार आहे.
इथं तर अरे आम्ही इथेच नेहमी खेळतो तर आपल्याला दर संडेला.
दादाला कॉल कर देते. आम्ही तर डेली मॅच.
नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आवाज थोडा मला वेगळा वाटतोय कारण तब्येत डाऊन आहे थोडी. आम्ही एक मॅच जिंकून सेकंड मॅच हरलोय आणि आता पब्लिक बघू शकता किती आहे,
काय सिरियस मॅच घेत नाही बेंचवर.
किती पब्लिक आहे. आता सकाळी आम्ही तेव्हा कोणीच नव्हते, जास्त नव्हते पब्लिक. आणि हे आमचे प्लेयर आता हरून आलेले आहेत. तोंड बघू शकता तुम्ही कसे झालेत.
काय घरात जायची वेळ आली एवढ्या लवकर?
नो पण नाही वाजलं.
नाही बेंच ते काय कामाचं नाही. ते आज गॅसवर आली का मॅच घालतात साला.
नाही तर काय, ते मगाशी मी काढली म्हणून ते, हा का, तिथे तू बॉलर असतो ना, तू असतो तरी तू घालवली होतीस.
मग बेंच तेव्हा तरी सिरियस मी घाबरलो आता.
पहिला वाईट टाकल्यावर घाबरला. बॉलर कोण आहे माहीत नाही, पण बॅट्समन राकेश मोरे स्ट्राईकला उतरलेत, नॉन स्ट्राईकला अव्या. आणि हा फुल टॉस बॉल आणि उचलून मारायला बॉल, आणि हा एकच रन भेटणार आहे याला. नो बॉल दिला अंपायरने. हा आमचा छोटा अंपायर, झूम करावा लागेल त्याला, तो दिसतच नाही एवढा छोटा आहे तो.
हे काय नो
आणि पुढील चेंडू आणि परत एकदा डॉट बॉल.
पाठीत राहायला लागेल उभा.
राकेश मोरे यांना आता बॉल दिसत नाही आहेत, कारण खूप जागरण झालं आहे. 5:30 वाजता येऊन मैदानामध्ये ग्राउंड अडवलं आहे, त्यामुळे आता डोळ्यावरती झोप आली असेल त्यांच्या. पुन्हा एकदा पुढील चेंडू आणि पाहू राकेश मोरे काय करतात. आणि पुन्हा एकदा डॉट बॉल. असे लगातार 3 बॉल डॉट केल्यानंतर ओव्हर संपले आणि रन किती झाले? कदाचित 17 असतील, आपल्याला पण नाही माहीत.
अरे काय
आणि आता अव्या
शेठ या अव्या लावड्या या अव्या
यांची ताकद एवढीच आहे की पॉवर प्लेचा जो असतो सर्कल त्याच्या बाहेर बॉल जाऊ शकत नाही.
अव्या मला माहिती आहे तू मारणार आहेस. अजून नवीन फ्रेश बॉलर काढले त्यांनी. फ्रेश बॉलर आहे.
वा, फ्रेश बॉलर काढलाय अव्यासाठी.
पहिला बॅट टप्पा बॉल येणार आहे, दानका उडवणार आहे.
पहिला चेंडू आणि वाईड. अरे अंपायर देतोय, तू कशाला देतोय?
तुला शॉट
हो शॉट.
4 4 4.
अरे 6 ना,
अव्या शिकव शॉट. अव्या क्लासला येऊ.
अंपायरने चौका दिला, ठीक आहे.
अरे हे बॉल नाही मारते नाही मला क्लासला व्हिडिओ करा. घातला व्हिडिओ कर बोलतो.
अव्याच्या बॅटमधून पहिला चौकार, झणझणीत कडकडीत पहिलाच.
झणझणीत आणि कडकडीत अशा प्रकारे चौका.
चौथी मॅच असेल नाही? हा, चौथ्या मॅच मधला पहिला त्याचा.
गरम समोसे.
आणि पुन्हा यॉर्कर बॉल आणि एक रन.
आणि हा काय सोडलेला यॉर्कर बॉल घेतलेला पायाखाली. हे थांब डबल डबल डबल
डबल कशाला, बॅटिंग भेटते, कर गप्प.
रन किती मस्त का नाही?
हा
हे रन मस्त का नाही? 23 आहेत.
23. आणि पुन्हा राकेश मोरे पहिल्या ओव्हरमध्ये 3 बॉल लगातार डॉट केल्यानंतर आता या ओव्हरमध्ये आणि पहिलाच बॉल गगनचुंबी षटकार. षटकार तर नाही गेला, पण धावून रन काढायचे आता.
4 4 ए 4 4.
अरे बस झाले,
4 4. हा
चौका दिला.
सुंदर अशी फटकेबाजी राकेश मोरे यांच्याकडून होताना.
बोल बोल अशी
मगाशी या मॅचमध्ये आपण बघितलं असेल बोल्ड उडाला होता आणि आता आणि हा नो बॉल. राकेश मोरे थोडक्यात वाचले, नाहीतर आता हेडशॉट पडला असता, नाहीतर आता हेडशॉट पडला असता त्याला.
सगळं मस्करीत किल झाला सगळं.
आता वाईट नव्हता आणि पुन्हा एकदा वाईट.
बॉलिंग
कोणीच नाही तिकडे प्लेअर. 4 रन रे गेला, चौका आहे.
वाईट बोलून मग हे रन किती आहे राख्या? रन
31, हा 32 झाले
सेम बॉल मगाचा. लवली बॉल यार. काय चाव काय वाटता?
ना. आहे आहे प्लेअर आहे तिथे.
राकेशात काय जोर नाही का रे?
राकेश मोरे यांची उन्हामुळे ताकद संपली आहे, त्यामुळे बॉल त्यांचा आता जास्त लांब जातच नाहीये.
वयच नको ना.
कॅन्सल
संधी सोडलीस.
नाही. या ओव्हरमध्ये एक षटकार मारला असता 100 रुपये दिप्याकडून.
हा चल. कसला नो सांगा तुझ्या मायला टप्पा आहे बॉल.
काय नो, बघ अजून पण चान्स आहे.
दोनच बॉल झाले, एक मार फिरून स्टंपच्या पाटणे एक मार.
कुठे बॅट फिरवतोय, बॉल कुठे?
हाईट कुठे गेली आपली?
वाईटचं काहीच नाही तिथे.
ती दगड घेते बघ बारकी.
वा मारला, 100 रुपये लागू. दिप्याकडून 100 घे, दिप्याकडून 100 घे आहे आता.
अय, ते एका बोलावं बोललो मी, ओरला नाही बोललो.
6 बॉल, 6 बॉल याच्यामध्ये रेकॉर्ड झालंय, पण मी दिप्याचं नाव घेतलं होतं.
हा बोललेला ओरला भाई बोललेला. चल देतो, चल खाली पटला एक घेऊन येतो, तुझी सोय करतो. चल 30 रुपयाचा मग. किती बोल
हे एवढे रन मारले नी, 50 एक रन, 49 झाले.
मार याव्या 30 रुपयाचा गप मग खालनं घेऊन येतोय. 30 वाला मग लागवाय तुला आता.
हा बघायलाही वाकून वाईट आहे का?
ए का वाईट आता?
लास्ट असेल लास्ट. हा वाईट.
ए लास्ट बॉल.
खेळ चल खेळ, सिरियस नाही कोण खेळ खेळ.
कुठे बॉल कुठे तुझी बॅट कुठे?
अरे बॅटला नाही लागला, बॅटला नाही लागला.
गेंदबाज ने बैट्समैन को चकमा दे दिया. उनकी गेंद दो हाथ दो उंगलियों से फिरकी जाती है. वो देख रहे बॉलर उड़ा रहे और ये गया वाइड.
गेला बघ. आणि वाईड. वा, असेच एक्स्ट्रा रन दे.
15 आणि 15 रन होते.
ऐसा लगता है
त्यांचं
ये दरिया की किनारी.
गेला बघ.
हा बघ दांडका. आणि तो व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे दांडका उडताना.
आम दादाला लावू, दादाला.
जा काय नाही जा.
दादा मारा, दादा दादा आता मारा.
आणि आता तुझा व्हायरल करणार आहे मी, कसा दांडका उडाला तो.
आता हा व्हिडिओ व्हायरल.
नाही भेटलं तिथं.
तुला रिप्ले बघायचा आहे
खालना उडवायचे ते काय घालवायचे.
राकेश रिप्ले बघायचा आहे.
ए इंस्टाला आपण दे, आम्ही स्टोरी टाकू
दांडका कसा उडाला तो?
हा
राकाचा स्टंप उडलेला
दांडका उडताना बघायचा रिप्ले.
मेन्शन कर आम्हाला.
आणि मेन्शन करा आणि वरती लिहा पण कोणाचं.
वर आणा.
बॉल खाली बसतो रे, बघ बघ बघितला, बॉल खाली बसतो.
हा बेटा
का जाणार भेटे
एक ओव्हरला रन किती झाले?
राहू दे.
हे जाणार आहे.
रन किती?
हा
मग आपण नंबरच खेळायचा
10 झाले.
शूज का काढून ठेवला?
एक ओव्हर नंतर 10 रन झालेत.
खाल्लं उपाकलं
खूप कमी स्कोर आहे, कारण 2 मॅचला
आज घेऊन ये मग, जाणार आहेस ना?
आहे त्याचा नवीन भेट.
45 45 झाला होता.
आणलेत नवीन.
मग आता एक ओव्हरला 10 तर होणार नाही.
DSC चे काय ना ते चांगलं आहे.
पोरं बरोबर असेल आपण सर्वांनी एक कलरची.
तेच आहे, तेच घ्यायचं. धाव आहे दोन वर दोन धाव.
धाव शांपाच्या पुढे, धाव धाव धाव. अजित ये, अजित ये ये ये.
हे धाव रे, येतोय अजून.
शांपाच्या पुढे बॉल आहे. आबा झाले.
सोड सोड. अरे का दमला, अजून एक आला असता.
बस बस.
किती झाले?
30 झाला.
30 झाले.
तीन तीन तीन.
की दुसरी की तिसरी ओव्हर आहे?
दुसरी.
मग चांगला स्कोर आला, 30 रन 2 ओव्हरला. दिप्याची मेहरवानगी. किती सिक्स मारले? 2 की 3 ना?
दोन.
2 आणि हा चौका एक केला.
हे हा 15 नंबर आपल्या आपल्या बिल्डिंग मध्ये हा 15 नंबर खाली आहे का?
2 ओव्हर संपल्या.
आता प्रथमेश आहे, धाव आहे,
हा
तुमचे भाऊजी.
धाव आहे. आता नाही, आता माहीत आता काही माहीत नाही. त्यांच्याकडे आहे.
कोणती मोठी बहीण?
साईडला.
काल पण रात्री आली
दिप्या 50 क्रॉस करायचा आहे.
याला
हे आबा हा फेकतो आधी सांगतोय. आई धावडे गो ते नंबर.
लॉकडाऊन मध्ये छापलं तर हाच काय
तू घालून नाही ना ग सपोर्टर.
वाईट
वाईड.
40 पर 50 पर्यंत नाही.
50
अरे होतील. दादा बॉल पकडतोस ना विचार तुझ्यावर.
नाही नाही
आमचं कॅची असं की अंगारतात जयची पण नाही घेत.
नाही नाही पकडले.
हव्यानं पण काय सोडले एक.
हव्या काय धावाडा आहे.
हे
बघ दांडका
किती मला आहे?
इथपर्यंत माती उडाली.
डायरेक्ट बॉल आला होता, डायरेक्ट आला होता बॅटवर.
अरे किती वाजे माहिती त्याला?
नाही, माती इथे उडली.
डायरेक्ट बॉल सोडला आहे ते दोन.
आता नाही विचारतो रे, फेकतात ना मग.
अरे नाही काय
तुला काय सवय आहे राहणार?
सुजलेला.
नवीन बॅट्समन हव्या.
शॉर्ट चल घे डबल धाव कोण नाही डबल धाव.
चालेल, येतोय डबल. अरे तिसरा पण येईल.
तिसरा पण येईल बघ, आला तिसरा पण.
अरे सोड, आला त्यांनी पकडलं एकमेकाला दोघांनी. अरे
अरे 10 परत का नाही हव्या. 34 4 बॉल
तू बघू नको, धाव फक्त, आम्ही सांगतो.
34.
अर
धाव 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 धाव.
ए सोड सोड, गेला बॉल. नाही पकडत रे.
एक बॉल लावा.
हे धाव.
कुठे गेलाय बॉल?
हे काया काया 4.
मागे गेला की काय?
हे थांब थांब थांब.
एक षटकार जाऊ दे. वाईट चालेल.
आला 36.
बारका काय फॅक्टरी पकडे
ट्रॅक्टर नाही
बघ, हा कसा फेकतो बघ बघ आता.
हा शॉट गेला गेला.
शॉर्ट चल समोर. 4 4 4 थांब बघूया ना काय
सिक्स आहे, सिक्स आहे. फ्लॅट शॉट सिक्स आहे.
<laughs>
तू बांधण्यासच उठलायस.
3 ओव्हरची मॅच आहे.
हे 4 असलं तर 41 ला विन. चल.
3 ओव्हरची मॅच आहे.
आम्ही चाललो, अजून गर्दी बघ किती आहे. मित्रांनो आम्ही चाललो आता घरी, कारण आता ऊन खूप लागायला लागले, त्यामुळे आम्ही लवकर निघालो. आणि आपल्याला कारण खास बाहेर जायचं आहे, डोंबिवलीला जायचं आहे आणि कल्याणला जायचं आहे. डोंबिवलीला थोडं काम आहे आणि कल्याणला एक आपल्याला बॅट घ्यायला जायचं आहे. तर आपल्याकडे 2 बॅट आहेत, पण एक बॅट घ्यायची चाललं आहे सर्वांचं, त्यामुळे बॅट घ्यायला आम्ही कल्याणला जाणार आहोत. त्यामुळे अजून व्हिडिओ आपला पुढे असेल कंटिन्यू. मित्र आम्ही आता आलो आहे स्टेशनला, आपल्याला जायचं आहे कल्याणला. आता दिवा स्टेशनला आहेत, तिकीट वगैरे काढायचे आहे. कल्याण 4 किती रुपये तिकीट आहे?
40.
40 रुपये. 30, एक मिनिट, 10 रुपये देतो.
इसमें दो है।
कल्याण.
30 रुपये होते, 3 काढल्या मग.
हा बस झालं.
<laughs> हे घ्या.
दोघा दोघांनी राहा, दोघा दोघांनी राहा, म्हणजे दोघांनी राहा आणि एकानी राहा. म्हणजे
काहीतरी काम चाललंय वरती ब्रिजवरती. अरे गर्दी आहे की काय? ए इथे
चला या,
पहिला नाव
जायचं का नाही?
क्षण अंबरनाथ.
चांगला माणूस त्याचा निदान मारा गेला.
गर्दी फुल आहे. कल्याण स्टेशन आहोत आणि आता स्पोर्ट्सचं दुकान शोधतोय. ॲक्च्युली कुठे आहे ते आम्हाला पण माहीत नाही आहे. कल्याण मार्केट. हे काय घेतोय बघ इथे, काय घेतोय? हा
हे पण बरोबर आहे रे.
आता कोण सेम आहे ना, तीच आहे.
तो आस्ते आस्ते वजन कमी होईल पुन्हा ठेवले की
सेम आहे ना, तीच आहे.
तशी नका ते शेजारची आहे ना, काय राहिलं बघितली तिच्यात सालपाटा.
श्रीधरची कुठे असेल काय
हा अशीच आहे. ते आहे ना.
आणि ही जड आहे ही नको.
हा हा
हाजरी कशी आहे?
काय माहिती इकडे सकाळी कोणतरी बोलला, बंटी बंटी बोलला.
ते आपल्या देशात नाही वाटतं, आपल्या ह्याच्यामध्ये तसे नाही वाटतं
ते दुसऱ्यामध्ये नाही का अजून?
नाही, दुसऱ्यामध्ये नाही आहेत.
काय हे नाही उचलणार मला.
अरे हे उचलेल ना बेंच,
हा
लाईट मध्ये येतोय, बाकी सगळे हेवी येते.
ह्याच्यामध्ये हे या.
हे पण नाही उचलणार बेंच एकदम मस्त आहे.
ही तर मला ओके वाटले,
हे बरोबर आहे.
म्हणजे वेट कमी आहे तिचा, बेटर आहे.
हलके
हलके आहेत रे.
सर्व मग घेऊन टाक.
बरोबर आहे. आणि काय असणार?
हा रे, अजून किती हवी? बस बेटर आहे.
अरे बस आली, एवढीच पाहिजे आपल्याला. बांधून घे फक्त.
बांधून घेता.
हा.
हे चांगले आहे ना?
हा, हे चांगलं.
बांधून पण भेटे तिला.
हा.
ते पण भारी आहे.
बांधून भेटते.
बांधून भेटते.
अरे आईला खॉप गेलो.
अरे बाहेर आधी तुटे का?
नाही नाही,
बघा खायची पास करा बघूया मग.
बघ बघ कोणती पण बघ.
पास करा रे.
ठीक आहे, हलके आहेत, व्यवस्थित आहे.
हा ही बरोबर आहे.
हे बघ ना, हे चांगलं.
अशी बघायची कधी बॅ.
आम्ही कधी बघितलं.
आय चली कोण्या माप आईला ही नाही आणला, रंदा नाही आणलाय.
मग
ट्राय बघतो. हा तू एक दिवस मला लावून घ्यायला लागेल तुला तुझ्या
रंदा बिंदा नाही आणलाय.
बरी वाटते रे मला.
पाहिजे. राहून दे, राहून दे. एक टी शर्ट घेऊया.
काय आहे रे, जॉगर्स सारखे
थांब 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 थांब, एक मिनिट एक मिनिट.
थांब बघू दे.
जॉगर्स
वा, खड्डा गेलाय का बघायला? इथे कोण दागडे बिगडे मारले बिरले.
घेऊन टाक, घेऊन टाक. कोणती ती घेतलास ना, एक पास केलास ना.
पास केलेली आहे.
हे बघ, हे बघ.
आणि ही का बोलला उलाचा का बोलला चालेल नाही.
हा इथं ऋषाली ताईचं नाव टाक.
हो नाव लिहिता. कुठची बघतोय बघा.
बघ.
तुला जे आवडेल तुझ्या पसंत.
अरे घ्या की बाबा.
सर्व बॅटर्स बॅटर्स आहेत.
हे बघितलं, भेटली ना जोडून लावतो मी.
हे बी इकडे पाहिजे ना.
कोणती ते भारी रे, सर्व ट्रॉफी आहेत.
कानपुरा.
मित्रांनो, आम्ही घरी येऊन पोचलो आहे आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो आहे. आम्ही कल्याणला वगैरे ना बॅट घेण्यासाठी गेलो होतो आणि या बॅटसाठी आम्ही खूप ठिकाणी फिरलो, म्हणजे कल्याण डोंबिवलीला गेलो, तिथून मग दिव्याला आलो आणि दिव्याला मग एका ठिकाणी घेतलेली, कारण आम्हाला तिथे घ्यायची नव्हती तरी पण आम्ही त्या ठिकाणी जाऊन घेतली बॅट. कारण खूप ठिकाणी फिरलो पण तिथे ना आम्हाला जशी बॅट हवी होती त्या पद्धतीने भेटत नव्हती कुठे, कारण कमी वेटची हवी होती, जशी आता भेटली आहे आम्हाला कमी वेट आहे तिचं, त्यामुळे. आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू असा नवीन व्हिडिओसोबत. चला बाय.